Hi guys, good morning, welcome to Aba Wable YouTube channel. आपण आलेलो आहे घासाच्या शेतीत. घासासाठी जमीन काळी कर्जदार, वलुकमय, चिकन, पोयटड, मुरमट सगळ्या प्रकारच्या जमिनीत घास येतो. पण ह्या गावरान घासाचं एक वैशिष्ट्य आहे. हा गावरान घास हा गवतरूपी वर्गामध्ये मोडतो. हा पहाडी दुर्गम भागातसुद्धा हा घास येतो. हा घास जर आपण चोपण, रेताड, पोयटड, खळगड ज्या जमिनीमध्ये P H range nine eight आहे, खराब पाणी, अशा ठिकाणी हा घास जर केला, हा घास पाच वर्ष टिकू शकतो. याचं कारण ह्या घासामध्ये सगळ्यात मेन घटक म्हणजे सिलिका सापडतो. सिलिका म्हणजे वाळू. सिलिकाचे कार्य असं आहे का प्रकाश संश्लेषणाचा वेग वाढवतो, पी एच रेंज कमी करतो, खारटपणा कमी करून त्याला गोडी आणतो, ती जमीन भुसी भुसभुशीत बनवतो. अशा प्रकारच्या अशा प्रकारच्या गावरान घासामध्ये सिलिका सापडतो. सिलिका हा ज्यावेळेस घास हा एकवीस किंवा तीस दिवसाचा होतो, तो सॉलिड फॉर्ममध्ये असतो. हा सिलिका फक्त जनावरांसाठी खाण्यासाठी उपयोगी असतो. जर ही सिलिका मानवाने खाल्ली तर त्याच्या पोट खराब होतं, दात पडतात, किडतात, आतडे सडतात. अशा प्रकारचा सिलिका हा सॉलिड फॉर्ममध्ये खाऊ नये. पण हा जर घास कापला, हा घास टाकून तीन महिन्यानंतर त्याची कापणी केली आणि कापणी केल्यानंतर एक चार पाच सहा दिवसाच्या आत हा घासाची जर कवळे कवळे पाणी घेतले, समजा हा घास आता हाता फुटू राहिला, हा घास आहे तीन दिवसाचा फुटू राहिला, हे जर कवळे पाणी घेतलं तर याला लिक्विड फॉर्ममध्ये सिलिका असतो. हा लिक्विड फॉर्ममध्ये सिलिकाची भाजी केली, पातळ भाजी करा किंवा भाजी करा, आपण सॉलिड भाजी करा, ह्या फॉर्ममध्ये जर की भाजी खाल्ली तर हा सिलिका आपलं रक्त फिल्ट्रेशनचं काम करतो, आपल्या शरीरात पी एच मेंटेन करण्याचं काम करतो. जर आपण ही भाजी खाल्ली तर हा मुतखड्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे सिलिका. मुतखडा काढून टाकतो, डायबिटीसचं प्रमाणसुद्धा कमी करतो. आपलं हार्ट अटॅक, ज्यावेळेस शिरा आपलं सेल्युलोज वाढतं, शिरामध्ये चरबी वाढते, ह्या चरबीचं प्रमाण कमी करण्याचं कामसुद्धा हा सिलिका करतो. सिलिका हा अतिशय उपयुक्त घटक आहे मानवी जीवनात, जनावरांच्या जीवनात, प्राणी जीवनात. ह्यासाठी सिलिका हा महत्त्वाचा घटक सापडतो. घासामध्ये प्रामुख्याने लोह जास्त प्रमाणात सापडतो. हे लोह आणि कॅल्शियम जर गायांच्या पोटात गायांना हा घास, गावरान घास घातला आणि त्यापासून दूध आपण मिळवलं तर ते दूध आपण पिण्यात आलं मानवाने तर आपल्याला सिलिका, कॅल्शियम, लोह यासारखे घटक मिळतात आणि हे अतिशय उपयोगी असतात. कॅल्शियम हाडं भरण्याचं काम करतात, सिलिका हे प्रतिरोधक शक्तीचं काम करतात. ही प्रतिरोधक शक्तीचं काम करतात. लोह आपल्याला अतिशय महत्त्वाचं असतं, यामुळे याच्यामुळं हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं. आपलं जी शरीराची जी त्वचा बनवण्याचं कामसुद्धा लोहच करतं. जे नागा साधू होते, नागा साधू म्हणजे पहाडीवर राहणारे साधू, जे हिमाचल प्रदेशमध्ये, छत्तीसगडमध्ये जे साधू राहतात किंवा लद्दाखमध्ये किंवा बॉर्डर, जे वाघा बॉर्डर आहे किंवा राजस्थानमध्ये, ज्यावेळेस जिथं पहाटे मायनस डिग्री टेम्परेचर होतं, मायनस पाच, झिरो डिग्री किंवा पाच डिग्री टे टेम्परेचर ज्यावेळेस असतो, त्यावेळेस हे घासाचे पदार्थ खातात. पाडीवर जो घास असतो किंवा काडीवरले फळे असतात, त्याच्यामध्ये ज्या पाणीमध्ये सिलिका असतो, सिलिका म्हणजे वाळूमय पदार्थ म्हणून पाणी गेलं त्याच्यात मिक्स वाळू तयार मिक्स होते, अशा प्रकारचा पदार्थ म्हणजे तो सेल्युलोज फॉर्ममध्ये असतो, म्हणजे वॉटर फॉर्ममध्ये असतो. पाणी किंवा वस्तू खाण्यात गेल्या तर आपण झिरो डिग्री टेम्परेचरलासुद्धा बॉडी मेंटेन करते, कोणत्याही रोगाला प्रतिकार करते आणि आयुष्य चांगल्या प्रकारे जगतं. हे नागा साधू आपण बघतो की हे दुर्गम भागातील हे असे जे गावरान घासासारखे पदार्थ खात्या, फळं खाता आणि पहाडीमधलं पाणी पिता, त्याच्यामध्ये सिलिकॉनचं प्रमाण सर्वात मोठं असतं. या सिलिकॉनमुळे ते नागासाधू कितीतरी टेम्परेचरला मेंटेन करतात. एक तर उष्ण टेम्परेचर पार पन्नास डिग्री पंचावन्न डिग्री टेम्परेचर होऊ द्या तरी ते मेंटेन करत्या. मायनस डिग्री मायनस दहा डिग्री टेम्परेचरलासुद्धा ते कपडे काढून जगू शकतात विदाऊट कपड्याशिवाय, कारण हा सिलिका त्यांना प्रतिरोधक शक्ती वाढवण्याचं काम करतो, ऊब तयार करण्याचं काम करतो. शरीरामध्ये कोणत्याही प्रकारचा आकडापणा येत नाही, रक्त गोठत नाही, रक्त जास्त पातळ होत नाही, रक्ताची जी पी एच रेंज आहे मेंटेन करण्याचं काम हा सिलिका करतो. म्हणून हे नागासाधू, हे गावरान घास हा पहाडी भागातून आलेला आहे, दुर्गम भागातून आलेला आहे. ही हिमाचल प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान ह्या भागातून, या दुर्गम भागातच हा पहिला गावरान घास सापडायचा. हा गावरान घासाची निर्मिती झाल्यानंतर लोक, शेतकरी हे महाराष्ट्रात, उत्तर प्रदेश, अग्न अग्निखंड, अमेरिका, जपान असा त्याचा प्रसार झाला. प्रथम हा दुर्गम भागातच होता. ही दुर्गम भागातली अतिशय वस्तू आहे, ही आयुर्वेदिक वस्तू आहे. हिचा मुतखड्यासाठी आपण वापर करू शकतो, डायबिटीससाठी वापर करू शकतो. जे लोक दारू पितात, सिगरेट ओढतात किंवा मिसरी खातात, अशांसाठी हा घास, गायींनी घातलेला, गायांना घातलेला घास, त्याच्यापासून आलेलं दूध किंवा जे आपण कापलं आहे, आता बघतोय की हे तीन दिवसाचं कापून झालेलं जे घासाचं जे कवळी भाजी आहे, ही जर भाजी खाण्यात आली, जर भाजी करून खाण्यात आली तर त्याच्यापासून मुतखडा, डायबिटीस, कॅन्सर्स किंवा अटॅक अशा प्रकारचे जे भयानक आजार आहे त्यांच्यापासून आपल्याला मुक्तता मिळते. हे घास, ही भाजीचा रस तयार करा तुम्ही. हा भाजीचा रस हाय डिग्री टेम्परेचरला उकळावा, का अशा पाण्यात उकळा का ज्या जे पाणी वाळूमधून गाळून घ्यावा. वाळू चाळून गाळून घ्या. चाळून गाळून घेतलेली वाळू त्याच्यामध्ये वाळू स्वच्छ धुवून घ्या आणि त्याच्यामध्ये पिण्याचं पाणी टाका आणि पाणी टाकून एका ड्रममध्ये वाळू आणि पाणी घ्या आणि ते कितीतरी हलवा, दहा पाच दहा मिनटं हलवा. हलवल्यानंतर ते पाणी साईडला काढून घ्या. साईडला काढल्यानंतर ही जी भाजी ही भाजी भाजी आलेली घासाची ही तीन चार दिवसाची भाजी, त्याचे कवळे पानं जे जेलमध्ये लि सॉली सिलिका असतो, लोह असतं, त्याच्यामध्ये टाका आणि ती पाण्याचं ती पा भाजीचं पाणी आणि पन्नास ते साठ डिग्रीला उकळावा. असं त्याच्यामध्ये उकळलेलं पाणी एका बाजूला काढून घ्या आणि ते पाणी तीन दिवसाच्या आत पेशंटला पाजा. त्याच्यापासून मुतखडा, हार्ट अटॅक, डायबिटीस हे सर्व रोग बरे होतात. डायबिटीस बरा होण्याचं काम एकच आहे का जो डायबिटीस फर्स्ट स्टेजला आहे तो डायबिटीस बरा होतो, पण ज्याच्यामध्ये एन्झिमच संपूर्ण शरीरातून बॉडीतून गेलेलं आहे ते एन्झिम परत रिटर्न येत नाही, त्यामुळे डायबिटीस बरा होण्याचे चान्सेस कमी होतात. पण डायबिटीसमुळे जे साखरेचं प्रमाण आहे, साखर कंट्रोल करण्याचं काम आहे किंवा ग्लुकोज कंट्रोल करण्याचं काम आहे किंवा स आपल्या शरीरातली साखर करण्याचं काम हे सिलिका करतो. आपण जसं हे असे दुर्गम भागातल्या वस्तू खाल्ल्या किंवा वाळूमधलं पाणी पिलं किंवा गावरान घास कवळे भाजी खाल्ली तर आपण नक्कीच ह्या डायबिटीस मात करू, हार्ट अटॅकवर मात करू, मूतखड्यावर मात करू, आपले जे किडनी स्टोन होतात त्याच्यावर मात करू, किडन्या फेल होण्याचं काम होतं त्याच्यावर मात करू. आपण जे लकवा येतो, पॅरालिसिस येतो, चरबीच वाढते, चरबीचं प्रमाण किंवा बायोपास इंजुरी इंजुरी होती, ते रक्त फिल्ट्रेशन आणि पी एच मेंटेन करण्याचं काम करतो. सगळं शरीरातली घाण कमी करण्याचं काम हे सिलिका करतो. हे सिलिका हे गावरान घासामध्ये आणि वाळू असलेल्या पाण्यामध्ये किंवा दुर्गम पहाडीमधलं पाणी पिल्यामुळं हा सगळ्यात मो आपल्या शरीरात फिल्टर होण्याचे काम हे सिलिका करतो.